चला मर्दाव, कट्टा आलाय, कुठेतरी जाऊया.
चल, आमच्या शेतात भात कापाल्यात.
कशाला शेताकडे, त्यापेक्षा वरच्या डोंगरावर जाऊया.
काय ते डोंगरावर?
अरे तिकडं आपलं अखंड गाव दिसते.
चला जाऊया. ए जा, पाण्या बाटली घेऊन ये जा.
हे नाही हो, आमचा आप्पा लावून देत नाही.
काय सारखा आप्पा आप्पा?
हे नाही हो, तिकडे भूत आहे म्हणते.
ए भूत काय नसतंय.
ए मी काय नाही हो, तुमचं तुम्ही जावा.
खरं असेल वहिनी.
मला बी वाटायले, राहू दे जायचे.
हे मर्दानं असं करताय सगळं.
तुझ्या जर दम असला तर डोंगरावर जाऊन एक काजू घेऊन ये.
हे बघ रे, लागली पैज.
बर बर, तू ये आणि आम्हाला रात्री भेट.
गेलं असेल ते.
मला काय वाटते ना, आबा गेला असेल.
अरे ते आधीच बी आले, कुठं जाईल? आणि म्हणतोय आम्हाला आम्ही मर्द, आम्ही मर्द. जाय ना तिकडे.
जाई ना, जाईत नाही काय, बस तू.
अरे आपण चॅलेंज केले ते बरोबर झाले. बघूया काय विचार.
ए, काय करलायस इकडे?
काय नाही दादा, मित्राच्या बरोबर पैज लावली.
असे काय पैसे लावलायस?
काय नाही दादा, वरनं पोरांनी काजवण्या सांगितलं.
बरोबर, जा आता वर, छान आहेस.
अरे दाद्या, अरे दादा, मी काय जेव्हा सोबत.
चालते की, चल.
अरे तिकडे तरी गेलं नसेल हो.
बघून तरी असेल.